स्वागत आहे नवीन एका व्हिडिओमध्ये. आत्ता आपण आहे ना गंगावेश तालमीत आलो. पैलवान अमित भाऊ पिंगळे यांच्या गावचं मैदान आहे पौंड, पुणे. आणि 1 नंबरला, 2 नंबरला, 3 नंबरला असे बरेचसे खालच्या कुस्त्या चांगले आहेत. पैलवान सिकंदर शेख विरुद्ध पैलवान उमेश मथुरा अशी 1 नंबरची कुस्ती आहे. 2 नंबरची कुस्ती पैलवान माऊली कोकाटे विरुद्ध पैलवान प्रकाश बनकर अशी आहे. आणि पुढची कुठल्या कुस्ती आहेत? पैलवान मुन्ना झुंझुरके विरुद्ध पैलवान जयदीप पाटील अशी 3 नंबरची कुस्ती. आणि बाकी सगळ्यांच्या कुस्ती आहेत. पैलवान शुभम कोळेकर, पैलवान सागर दामकडे, अमर पाटील, हे गंगावेशच्या बऱ्याचशा मला वाटते 30-40 पहलवानाच्या कुस्त्या घेतलेल्या आहेत त्यांनी. कारण अतिशय चांगलं मैदान होणार आहे. तर आज आम्ही सगळी मंडळी जाणार आहोत पुण्याला. सगळी बारकी पहलवान आहेत, इथं बाबू आहेत. चला, आता वाजले आज 9:30 आणि आम्ही निघालो आता पुण्याला. मला वाटते 5 ते 6 तास लागल पुण्याला जायला. आणि सगळी पहलवान मंडळी आहेत आणि बारकी वगैरे तिकडं आहेतच सगळी. मस्त दिसतंय. ए बारक्या टिल्या बिल्या पुण्या. आता आहे ना आपण पौंड गावात गेलेलो आहे, पोचलेलो आहोत.
पौड हा पोचतोय आता.
काय थोडाच अंतरावर कुस्ती मैदान.
तुम्ही
इकडे आहे ना उजव्या साईडला पोस्टर लागलेले आहेत, चैतन्य पिंगळे. आता मैदानपाशी आलो आम्ही. आम्हाला वाटलं उशीर होईल, खरं लवकरच आलो. आणि इकडंच खट्ट नियोजन चालू आहे, बैठक व्यवस्था वगैरे, स्पर्धा टाईपच स्टेज वगैरे. मल्लिकार्जुन महादेव मंदिर संस्थान पौंड या ठिकाणी मंदिर आहे आणि मैदान आहे तिकडं. जुनं मंदिर आहे. ओम नमः शिवाय. जाऊ जाऊ परंतु हा व्हिडिओ या पुढे या हळूहळू.
का?
महाशिवरात्रीनिमित्त सर्वांना शुभेच्छा. आणि आपण पौंड या गावामध्ये आलेले आहेत. पैलवान अमित भाऊ यांनी खूप चांगलं मैदान घेतलेलं आहे या ठिकाणी आणि विश्वस्त आहेत मंदिराचे, कारण की ऐतिहासिक मंदिर आहे. जर बघितलं बांधकाम शैली, जुना इतिहास आहे, त्यांच्याकडनं जाणून घेऊया काय या मंदिराचा इतिहास आहे.
खरं तर ज्यावेळेस मुळशी धरण झालं, म्हणजे टाटा कंपनीने ज्यावेळेस मुळशी धरण बांधायचं ठरवलं, त्यावेळेस तिथं मल्लिकार्जुन मंदिर होतं. तिथली मुळशीची जी पेठ आहे ना, त्या पेठातलं ते प्रसिद्ध मंदिर होतं. पण ते धरणात जात असताना त्यावेळेसचे जे तालुक्यातले काही मुख्य पुढारी होते किंवा मुख्य कारभारी होते, त्यांनी असं ठरवलं की पौड हे तालुक्याचं ठिकाण आहे, तर हे मंदिर आम्हाला पौडमध्ये बांधून मिळावं. तर 1925 साली साधारण बांधकाम चालू झालं. 1930 सालापर्यंत टाटा कंपनीने इथं मंदिर बांधून दिलं. वरचा मधला हा ट्रस्टींनी बांधला आणि त्यावेळेस हा उत्सव अविरत चालू होता. त्याच्यानंतर त्याचे जे काही एक ठराविक जागेचे जे पैसे होते ते तहसील कार्यालयामध्ये त्यावेळेस त्यांनी ठेवलेले, तर त्या व्याजावरती हा उत्सव चालायचा. साधारणतः 80 सालापर्यंत हा उत्सव असाच चालत होता. जे ट्रस्टी होते ते वारले, त्याच्यानंतर न कोण इथं पुढं आलं नाही. त्यावेळेस मग काही गावातले मुलं आम्ही अशी एकत्र येऊन हा 2001 पासून हा उत्सव असाच चालू केला. आणि त्याच्यावेळेस आमच्या गावातले पैलवान अमित पिंगळे यांनी ठरवलं की जसा जुना आखाडा व्हायचा तसाच आपण इथं एक मल्लिकार्जुन किताब नावाने आपण आखाडा घेत जाऊ. मला वाटतं यावर्षी 10वं वर्ष आहे. सुरुवात केली ती त्यावेळेस 10,000 केली ती आणि आता जवळपास 20 लाखाचा आखाडा या वर्षी होतो. हे 10 वर्षातलं सगळ्यात मोठं वलय या कुस्ती मैदानामुळं या देवस्थानाला पण लाभलं आणि भाविकांचा ओघ वाढत चालला आहे. त्यामुळं आम्हाला कधी कधी त्यांचासुद्धा एक अभिमान वाटतो की गावामध्ये शून्यातून एक विश्व तयार केलेलं आहे. एक छोट्या साध्या परिस्थितीतून आज इतकं मोठं मैदान, एवढं मोठ्या कार्यक्रमाचं आयोजन करणं हे इतकं सोपं नाही आहे. तर आमच्या देवस्थानातर्फे पण मी त्यांना आम्ही शेटला शुभेच्छा देतोय आजच्या मैदानाला. काही काही कुस्त्या अशा पाहण्यासारख्या आहेत. त्याच्यानंतर देवस्थानाबद्दल बोलसाल तर तुम्ही या मंदिराची बाहेरची बाजू बघसाल तर आम्ही जुने फोटो लावलेले ज्यावेळेस बांधकाम चालू होतं. जीर्णोद्धार करताना ह्याचं स्ट्रक्चर कशा पद्धतीने राहील त्याची आम्ही काळजी घेतलेली. त्याच्यात कुठलंच काय हे न करता फक्त कळसाचं बांधकाम केलं, बाकी पत्रे फारशा ह्या जशा आहेत तशा पद्धतीने केलं आहे. अजून 4 वर्षांनी शताब्दी आहे या मंदिराचा उत्सव.
नक्कीच.
धन्यवाद.
आणि विशेष म्हणजे कौतुक म्हणजे अमित भाऊ पिंगळे यांचा पुतण्या गंगावेश तालमीमध्ये आहे. आणि विशेष म्हणजे पहलवानांचं गंगावेश तालमीवर प्रेम, कारण बऱ्याचशा पहलवानांच्या कुस्त्या तुम्ही घेतलेल्या आहात आणि खाली जर बघितलं तरी कुस्त्या खूप चांगल्या आहेत, सगळ्या काटा कुस्त्या दिसत्यात. आणि किती वर्ष झालं हे तुम्ही पुढाकार घेऊन हे करताय का महाशिवरात्रीलाच हे मैदान असतं?
नाही, खरं तर सर मी आत्ता आपण आहे ना जे घेतोय ना मैदान त्याला 10 वर्ष आलेत. परंतु पुरातन काळात म्हणजे ज्या जुने आमचे वस्ताद असतील किंवा गावातील मंडळी असतील त्यांनी आहे ना हे उत्सव व्हायचा, दुसऱ्या दिवशी यात्रेसारखं मैदान असायचं इथं या ठिकाणी. पण नंतर ना ज्यावेळेस ट्रस्टी गेले त्यानंतर ते उत्सवही बंद झाला आणि कुस्त्याही बंद झाल्या. नंतर ना आमच्या गावातल्या तरुण पिढी पुढं आली आणि त्यांनी खरं तर हे चालू केलं, उत्सवही चालू केला आणि जसे कुस्त्या घ्यायचे तशा कुस्त्या पण चालू केल्या. पण शेवटी फंडिंग कमी असल्यामुळं ते काही काळानंतर एक 5-6 वर्ष चालवल्या, एक 20 ते 25 हजार रुपयेपर्यंत म्हणजे कुस्त्या त्या व्हायच्या आणि संपायच्या. मी स्वतः पण या मैदानात खेळायलो आहे. त्यानंतर ना मग बंद झाल्यानंतर ना असंच आमचे मित्र विनायक शेटमकी, आम्ही विचार केला की आपण हे करूया, असं या पद्धतीने आपण कुस्ती घेऊया. मग आम्ही चालू केले 10 वर्षापूर्वी. 10 वर्षापूर्वी चालू केल्यानंतर ना पहिल्या मैदानाला कुस्ती होती ती पण गंगावेश तालमीचा, तुम्ही मग असे म्हणले की गंगावेश तालमीबद्दल जास्त प्रेम आहे, तर खरं नक्की पहिल्यापासून आत्ता पुन्हा 2 वर्ष आलं तिथे, पण प्रेम माझं 14 वर्षापासून मी विजय घोटाळे ज्यावेळेस तालमीत असायचं तिथं, तुम्हाला चांगला मित्र, तिथं मी माझं जाणं येणं असायचं त्यावेळेस माझं तिथनं म्हणजे मला तिथला एक लागावं लागला. त्यानंतर ना आमचे आम्ही त्यांना दैवत मानतो, आमचे गुरुवर्य विश्वास हरगुले, त्यांचं पण माझ्यावरती खूप निष्ठ, माझी त्यांच्यावर खूप निष्ठा आहे आणि माझं एवढं प्रेम आहे त्यांच्यावरती की ते म्हणते ते मी करायला तयार असतो. त्यांना म्हणायच्या आधी मी काही गोष्टी करत असतो. अजून त्यानंतर हे मैदानात 10 वर्ष आहे. यावर्षी सिकंदर शेख एक नंबर, सिकंदर शेख आणि उमेश मथुरा 1 नंबरला कुस्ती होणार आहे. 2 नंबरला प्रकाश बनकर आणि माऊली कोकड्याची कुस्ती आहे. पण प्रकाश बनकर काय का म्हणजे आजारी असल्यामुळं तो काही येऊ शकत नाही, तर आपण हर्षद सदगीर महाराष्ट्र केसरी आणि माऊली कोकडे अशी कुस्ती होईल. 3 नंबरला आताचा आमच्या मुळशी तालुक्याचा पैलवान मुळशी केसरी मुन्ना झुंझुरके आणि जयदीप पाटील अशी कुस्ती होणार आहे. त्यानंतर ना मुलींच्या पण या कुस्ती म्हणजे प्रथमतः मी गेल्या वर्षीपासून गेल्या वर्षी एकच कुस्ती घेतली होती मुलींची, या वर्षी आम्ही 3 कुस्ती घेतल्यात मुलींच्या, एक एक करून आम्ही अशा कुस्त्या वाढत चाललो आणि 50पर्यंत साधारण म्हणजे एक 10 ते 12 हजार, 10 ते 12 लाखापर्यंत आमचं मैदान गेल्या वर्षीपर्यंत बजेट असायचं. पण यावर्षी आम्ही डायरेक्ट ते डबल केले, 25 लाखापर्यंत बजेट दिलेले. तर काय नाही, माझ्याकडं आमच्या सरपंचांनी मग काय सांगितलं स्वतःनी की माझ्याकडे ज्यावेळेस मैदान चालू केलं माझ्याकडे पण काही नव्हतं, परंतु ज्यावेळेस मी चालू केले ना उत्सव किंवा या कुस्त्या इथं चालू केल्या तेव्हापासून माझी पण माझ्याकडे पण देवानी पाठी फिरवली नाही, माझी भरभराट केली, अशीच माझी भरभराट म्हणजे आहे चालू झाली. आणि मी त्याच्यामुळं कुस्तीवरती माझा म्हणजे आपण ज्यावेळेस आखाड्याचं पूजन करतो त्या ठिकाणी पहिली पिंड आपण पूजली जाते. त्याचप्रमाणे म्हणजे महादेवांचं आपल्याला वरदान दिलेलं आहे खरं तर, आणि त्यामुळं आपण हे करू शकतो असं वाटतं. आपण फक्त निमित्त मात्र आहे, करता करविता तो आहे. आपण फक्त म्हणजे जरी सगळे तुम्ही आम्ही म्हणत असाल की मी करतो, तर मी नसून आमचा टीमवर्क पूर्णपणे आहे आणि आमचं गावाचाच सहभाग नसतो यामध्ये, तर तालुक्यातले भरपूर लोक या गोष्टीसाठी मला साधारण मदत करतात. म्हणजे एक 10 वर्षापासून उमेश गावडे म्हणून आमचे मित्र आहेत, तर मांडवासाठी सर 1.5 ते 2 लाख रुपयाचा खर्च आहे. तर 1.5-2 लाख रुपये खर्च असून तो माझ्याकडून 1 रुपया पण घेत नाही. मग तालीम क्षेत्रात आहे, आम्ही जेव्हा तालीम संघ होतो ना त्यावेळेस 20 ते 30 रुपयात म्हणजे त्याचं भागायचं आणि भागायचं परिस्थिती नव्हती त्याची तशी. परंतु आज त्याचे पण जेव्हापासून मैदान घेतलं त्याचं मांडवाचा व्यवसाय त्यांनी तेव्हा चालू केला त्यावेळेस त्याचं पण छोटंसं होतं, पण आता त्याचं पण म्हणजे व्यापक झालेलं आहे भरपूर. त्यामुळं त्यांनी एक सांगितलं, जोपर्यंत तू करणार आहे तोपर्यंत माझं सौजन्य राहील. तर असे लोक आपल्याला भेटत गेलीत. त्यानंतर तालुक्यातले अनेक मंडळी आहेत, शंकरराव मांडेकर असतील, मधुरशेठ दाभाडे असतील, असे भरपूर मंडळी आहेत की त्यांनी आपल्याला खूप मदत केलेली आहे. त्यामुळे मी सगळ्यांचं, गावकऱ्यांचं असेल, तालुक्यातल्या सगळ्यांचं मी आभार मानतो तुमच्या चॅनलच्या याने. एवढंच मानतो.
नक्कीच. आणि कुस्तीसाठी झटणारे जीव लाल मातीसाठी करत आहे त्यांना आयुष्यात कधी कमी पडत नसतंय. तसं अमित भाऊनी पुढाकार घेऊन हे सगळ्या गोष्टी आज बघायला मिळणार आहेत. खूप चांगल्या कुस्ती आहेत आणि आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सगळ्या कुस्त्या बघायला मिळणार आहेत. धन्यवाद. दिगंबरनाथ देवस्थान या ठिकाणी मंदिरात येत आहे. या ठिकाणी मल्लिकार्जुन केसरी गदा आलेली आहे, पूजा करण्यात आलेली आहे. मंदिरातून आता मैदानाकडे निघत आहे.
आपल्या पौड ग्रामामध्ये सालाबाद प्रमाणे याही वर्षी ठिकाणी यंदाचा महाराष्ट्र केसरी किताबाचा मान पठ्ठा संकुल पुणे महाराष्ट्र केसरी पैलवान हर्षवर्धन सदगीर यांची ही लढत, यांची कुस्ती या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीने, आयोजकांच्या वतीने सर आपलेही मनपूर्वक हार्दिक स्वागत. ॲडव्होकेट अनिल शेठ जाधव
विजय झाला संपलेल्या कुस्तीमध्ये चांगल्या पैलवान नितीन खुर्द आणि
या ठिकाणी संपन्न होतं. अमित देवरांचा सन्मान करायचा. संकेत भाऊ दळवी
करा. शाबास. प्रदीप सेठ गायकवाड हात वरती करा आणि सर्व परिचित असणारे या मैदानाचे संयोजक अमित भाऊ पिंगळे हात वरती करा. या तिघांनी मिळून शाहू विजय गंगावेश तालमीला 10 लाख रुपयाची मदत केली सर्व पैलवानासाठी तालमीला. सर्वांनी जरा जोरदार टाळ्या करा. खरोखर त्या गंगावेश तालमीवरती अमित भाऊंचं फार मोठं प्रेम. मी गेले 11 वर्ष झाले या मैदानाला येतोय. प्रत्येक वर्षी शेवट. Welcome welcome.
Balasaheb Ramnath Barot यांना विनंती असेल आपणही सन्मान स्वीकारण्यासाठी या ठिकाणी यायचे.
तर झालेल्या कुस्तीमध्ये पैलवान
बस. आणि उमेश मथुरा 5 लाख रुपये इनामाचे आलेले. माऊली जमदाडे असे अनेक पैलवान घडवले. कुस्ती सम्राट असलम काजी, नितीन खोत, सचिन खोत, कितीतरी पैलवान आखाड्यावरती आलेले आहेत. महाराजांच्या समवेत सर्व सहकारी आखाड्यावरती आलेले आहेत आणि महाराजांच्या शुभहस्ते सन्मान होतोय. हो, याचसाठी केला होता.
या ठिकाणी चैतन्य
500 रुपयात बक्षीस चैतन्य पिंगळेला. चंद्रकांत सेलार यांच्याकडून 500 रुपये.
तुफान अशी पब्लिक आहे.
पैलवान इकडे चैतन्य, हा बोला. श्रीराज मुलानी यांच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस. हो हो हो, पैलवान आखाड्यात आलेला आहे. नंबर 1 ला कुस्ती आहे. आणि एक देवा थप्पा नावाचा पैलवान, कुठला? नेपाळचा.
शेवटची कुस्ती चालू आहे, पहलवान सिकंदर शेख विरुद्ध उमेश मथुरा. मल्लिकार्जुन कुस्ती दंगल पौंड 2024 संपन्न झालेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अमित भाऊंचं कौतुक केलं पाहिजे. गेले म्हणजे कित्येक दिवस अशा कुस्तींची वाट बघत होतो आणि आज तुमच्या माध्यमातून हे कुस्ती बघायला मिळालेलं आहे आणि खरोखर एवढ्या लांब आलो ते कुठेतरी साध्य झालं असं वाटलंय. माझी वैयक्तिक प्रतिक्रिया, लोकांना तर वाटलेच परंतु मला पण वाटलंय. काय सांगाल, हे कुस्ती घेण्यासाठी तुम्ही किती कष्ट घेतला?
मी माझ्या ह्या वर्षी जरी आता कुस्त्या जरी आल्या असेल ना सर, तरी माझ्या उद्यापासून परत नियोजन पुढच्या वर्षीच असतं. मी
गेल्या शेवटची कुस्ती ही प्रेक्षणीय झाली. पैलवान उमेश मथुरा विरुद्ध सिकंदर शेख, डोळ्याची पाडणे फिरणारी कुस्ती होती. काय सांगाल काय?
खरं सर आता काय झालं माहिती आहे का, महाराष्ट्रात सगळ्याच गोष्टीमध्ये आहे ना की एजन्सी सुरू झाली आहे. परंतु मी हा टोटल मी प्रत्येक पैलवानशी स्वतः संवाद करून, स्वतः नंबर घेऊन, इंस्टाला वगैरे कुठं सर्च करून मी ह्या कुस्त्या म्हणजे महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्र केसरीचं आपलं अधिवेशन असतं महाराष्ट्र केसरीचं, ते मी 2002 बसनं कंटिन्यू म्हणजे मी कुठे अधिवेशनात असतो मी पाहायला जातो, तिथंच माझं सर्च असतं की ह्याची कुस्ती कोणा सांगते कशी होईल, ह्या कशी होईल, आणि त्यानंतर ना मी कुस्त्या जोडत असतो. म्हणजे पूर्ण आज जरी कुस्त्या झाल्या तरी उद्यापासून माझा प्लॅन असणार आहे की पुढच्या वर्षी आपली तारीख तर फिक्स असते, तारीख म्हणजे दिवस फिक्स असतो. महाशिवरात्र आली की त्याच्या दुसऱ्या दिवशी कुस्त्या आणि दुसऱ्या दिवशी आपण कुस्त्या घेत असतो. तर माझं उद्या पुढच्या वर्षी कोणाची कुस्ती असणार आहे आणि कशी असणार आहे ह्या वर्षीपासून माझं डोक्यामध्ये टार्गेट म्हणजे त्या पद्धतीने असं. त्यानंतर ना सगळं आयोजन नियोजन, त्या सगळं कुठं काय असणार आहे कुठं काय नसणार आहे, ते सगळे आमचे मित्र असतील ते पण सगळेजण आपलं सहकार्य करतात. आमच्या फक्त आमच्या गावामध्ये नसून तर तालुका पण आम्हाला पूर्ण म्हणजे आपण आणि कसं असं माहिती आहे का, तुम्ही जर एखादी गोष्ट चांगली करत असाल आणि ती वारंवार करत असेल तर लोकांच्या पण लक्ष येतं आणि लोक तुम्हाला खरोखर मदत करायला समोर येत असत. तसंच झालं आहे आपलं की आपल्याला म्हणजे बरोबर लोक मदत पण करतात आणि लोकांनी मदत करून पण चालते, परंतु स्वतःची महत्त्वाची दानत पाहिजे की किती पण काय आलं तर म्हणजे तुम्हाला अतिशोकीन वाटेल की मी 3 दिवसापूर्वी आमची पाकिटं म्हणजे 75 कुस्ती आहेत, 3 दिवसापूर्वी पाकिटं भरलेली आहेत. म्हणजे कोणाचे आता एवढ्या मोठ्या गोष्टी घ्यायच्या म्हणजे 25 एक लाखाचं बजेट आहे, परंतु आम्ही कुठलाही हे पाहत नाही की बाबा आपल्याला फंडिंग होणार आहे किंवा नाही होणार आहे.
बरोबर.
आपल्याला करतात लोक, झालं तर झालं ठीक आहे, पण नाही झालं तर आपली स्वतःची तयारी असते 100% की आपल्याला ते करायचं. आणि मी एक महिना पूर्ण काम माझं जे काय असतं ते टोटली बंद असतं, फक्त हेच करणे. आणि 11 महिने मात्र मी मग त्या पाठीमागे चालू असतं की माझं पुढं काम असेल. आणि आपण मला असं वाटतं की सकाळी पण तुम्हाला आपण मंदिरात नेलं तर भगवान श्री म्हणजे यांचं शंकरांचं आपल्याला एक दिलेलं असं म्हणजे ज्यावेळेस मी पहिल्यांदा चालू केली स्पर्धा त्यावेळेस माझी स्वतःची परिस्थिती खरं तर इतकी काय अशी नव्हती, परंतु आमचे मित्र विनायक मक्की होते त्यावेळेस ते म्हणले की आपण मी आहे तुमच्या पाठीमागे, आपण करू.
मध्ये शंकर.
म्हणून ते यांचं एकत्र फंडिंग थोडंसं चांगलं असल्यामुळं मी थोडंसं ह्यातलं मला नॉलेज जास्त, त्यांना नॉलेज जास्त नाही. मी यातनं मग म्हणलं आपण पाऊल टाकलं. पहिल्या वर्षी कुस्ती मैदान घेतलं, खूप चांगला प्रतिसाद वाटला. मग सरांनी पण म्हणून दाखवलं म्हणजे 10 ते 11 वर्ष करोनाचं पण मैदान आहे ना आपलं, दोन वर्ष कोरोनामध्ये लोकांची मैदानं बंद पडली म्हणजे बाहेरची पूर्ण महाराष्ट्रात किंवा भारत देशात. पण आपला असा लक झाला की ज्यावेळेस आपलं मैदान झालं ज्यावेळेस पहिला करोना आला दिवस आणि 8 दिवसांनी मैदान म्हणजे लॉकडाऊनच लागलं, त्यामुळे मैदान झालं नाही. पण आपलं जेव्हा पहिलं लॉकडाऊन लागलं तेव्हा मैदान झालं होतं. त्यामुळे सरांनी मागे सांगितलं की फक्त एकच वर्ष मैदान झालं नाही. लोकांची म्हणजे काय म्हणजे पूर्ण महाराष्ट्र भारतामध्ये असं झालं की मैदानं कोरोनामुळे बंद झाली किंवा पूर्ण सगळंच थांबलं होतं. पण आपल्याला असा म्हणजे योग होता की शंकर महादेवांचा की आपण त्या वर्षी आपलं मैदान झालं, त्यानंतर 8 दिवसानंतर कोरोना आला, कोरोना आल्यानंतर लॉकडाऊन पडलं आणि पुढं ते थांबलं. पण आपल्याला त्या वर्षी पण खरा चान्स भेटला. म्हणून आपलं नाही तर आपलं आता 10-11 वर्ष नसतो अजून आपण कमी आलो असतो, हे आपल्याला एक नशीब आहे. आणि भगवान शंकरांच्या वतीने आपल्या शंकरांच्या आपल्या कृपादृष्टी राहिली तर इथून पुढं पण हे मैदान तर चालूच राहणार, ह्यात काय वादच नाही. पण माझं म्हणजे डोकं आता तुम्हाला बोलून दाखवतो खरं तर की मला 6 देश या पौडमध्ये एकत्र आणायचे असं माझ्या डोक्यात संकल्प आणि कल्पना आहे पुढची 6 देश.
अरे वा वा.
आणि ते पण कुस्ती असणार आहेत ना, उमर बोटच्या आणि नितीन कुर्ची कुणी कुस्ती पाहिली असेल किंवा तुम्ही कुणी ऐकून असाल तर तशा म्हणजे त्या लेवलच्या कुस्त्या जरी बाहेरचे असलं पाहिलं असेल पण कुस्ती काटाच असणार आहे. त्याला कुस्ती करायची आणि काटा म्हणजे काटाच कुस्ती लागणार. तुमचं फंडिंग असेल, पैशाचा विषय असेल पहिलवानांचा तर तुम्हाला तुम्ही 2 रुपये मागितलं मला 2.5 रुपये भेटेल, 2.25 रुपये भेटेल, परंतु तुम्हाला कुस्त्या काढत नाही. आता मग सांगितलं की सरांनी खरं तर आता विश्वासाचा मला रात्री आमची इथं मिटिंग होती, तर 6:45 वाजता फोन आला विश्वनाथचा की पकाला पका आजारी आहे, पकाला काय खेळता येणार नाही. तिथून पुढं मग आम्ही इथं एक तासभर मिटिंग झाली. मी 9, 9:15ला गेल्यानंतर जेवण घातल्यानंतर ना मी फोन करायला लागलो. मान कुस्ती तर मला दिल्लीला संघ घ्यायची नव्हती, कुस्ती मराठाची घ्यायची होती. त्यात महेंद्र गायकवाडला फोन केला तर महेंद्र गायकवाड म्हणला मी भाऊ खेळलो असतो, पण माझी म्हणजे आजची सकाळची फ्लाईट होती आणि उद्यापासून त्यांचं हे स्पर्धा आहे, तर तो पण नाही. त्यानंतर मग सदगीरला फोन केला. सदगीर गेले, सदगीरची कुस्ती मराठी केसरीची गेल्या वर्षी या मैदानात एक नंबरला कुस्ती होती. पण सदगीरला फोन केला तर सदगीर म्हणला मी नाशिकला आहे भाऊ, मला यायला थोडासा वेळ लागेल. नक्की चालू द्या, तुम्हाला वेळ लागला तरी चालेल, पण तुम्ही या. आणि तो आपल्याला नाही म्हणला, नाही म्हणला की मला एवढं म्हणजे थोडासा मी प्रॅक्टिसमध्ये नाही किंवा काय नाही. म्हणलो ठीक आहे, अर्धा तास कुस्ती कर, नंतर मग काय असेल ते बघू आपण. त्यांनी पण चांगली कुस्ती केली, सगळ्याच पैलवानांनी चांगल्या कुस्ती केल्या, त्यांचं पण खरंच आभार. तुम्ही पण खूप लांबनं आला आणि एक इथं म्हणजे आपले तुम्ही ज्यावेळेस गाडी घेतली मला वाटतं त्यावेळेस मी तिथं होतो, पण तुम्ही मला काय ओळखलं नाही.
होतं. हां,
तर तुमची गाडीची पण पूजा आपण शोधाने आपण त्या गंगावेश तालमीमध्ये केली. तुम्हाला पण त्या गंगावेश तालमीचा एक आशीर्वाद आहे, मला स्वतःला पण आहे.
बरोबर, 100%.
आमचा पुतण्या पण आपला तिथं असतो चैतन्य म्हणून. पण चैतन्याला जरी आज ठेवला असेल तरी हे पण कल्पना आजची नाही.
नाही.
जेव्हा जयदीप पाटील मग खेळला ना तेव्हा तो 10 वर्षाचा होता. त्यावेळेस माझ्या डोक्यात होता की हा 8 वर्षाचा होता की ह्याला जयदीपाशी ठेवायचा, विजय गुटाळपाशी ठेवायचा. तेव्हा विजय गुटाळ एक नंबरचा जोडीचा पण होता. विजय गुटाळशी मग माझी परिचय आला, त्यानंतर मग तालमीचा परिचय आला. पण मी हा संकल्प 13 वर्षापूर्वी केला की त्याला इथं ठेवायचं म्हणून.
बरोबर
आजचा संकल्प नाही. आता पुण्यामध्ये भरपूर तालमी आहेत, मी बाजी तिथं ठेवू शकतो, माझं कॉन्टॅक्ट त्या लेवलचे सगळ्या गोष्टी आहेत किंवा अजून कुठं पण.
बरोबर
आणि गावगाव तालमीची तुम्ही परिस्थिती पाहिली असेल, काय पाहिलं असेल तरी पण आपण तिथंच रूम नाही, फ्लॅट नाही, काय नाही, तालमीमध्येच आज म्हणजे 200 पोरं प्रॅक्टिसला आहेत, पण 70 ते 80 पोरांचीच फक्त तिथं कॅपॅसिटी असण्याची जागा आहे. तरी पण त्याला तिथं तालमीमध्ये ठेवलं आहे. कुठं ठेवू शकतो आपण, फ्लॅटमध्ये ठेवू शकतो, अजून काय करू शकतो आपण तालमीसाठी, काय गोष्टी करू शकतो. तुम्हाला आता अंधारात म्हणजे एक तुम्हाला उदाहरण सांगू शकतो मी की सतपाल सोनटक्के मग अशी खेळला, तो 5,000 जोडी बसने खेळतोय, आज त्याची 75,000 कुस्ती होती इथं. जयदीप पाटील 2,500 कुस्ती होती, आज 1 लाख कुस्ती. म्हणजे पैलवान पण आहे आपल्याकडे जे खालण्यापासून वरपर्यंत आले ना त्यांचं पण आपण कायम म्हणजे त्यांना पण सोडले नाही, जे चांगले खेळणारे. आणि दुसरा म्हणजे वाईट अनुभव आलेले आहेत त्यांचा पैलवानाचा की बा सुटून कुस्ती कर, वास कशी कुस्ती कर, त्यांना परत काहीच स्थान नाही दिला. किती जवळच असतो त्यांचे फोन ब्लॉक केलेत मी, त्यांचे वासनांचे ब्लॉक किंवा त्यांच्या समर्थकांचे फोन ब्लॉक केले. म्हणजे तो मुळशीचा असू द्या, पुणे जिल्ह्यातला असू द्या, असे मी नावं घेऊन पण सांगू शकतो. पण त्यांनी कुस्ती सोडून घेतले, सुटून कुस्त्या केल्या किंवा अजून काहीतरी केलेले, तर मला ते आणि आपण त्या क्षेत्रात आहे, आपल्याला नक्कीच कळतं की आज ना उद्या की काय झालं ते.
बरोबर.
ठीक आहे, एवढं मी बोलतो. तुमचं खरंच कौतुक करतो, तुम्ही आले आणि इथं लाईव्ह पण केलं. आणि दुसरं म्हणजे तुमचं पण मराठाचं खूप प्रेम आहे, मराठाचं मी म्हणतो भारताचं प्रेम असेल तुम्हाला.
हो, नाही लाईव्ह पण भरपूर होते, 4800 शेवटी बघत होते लोक एट ए टाइम.
4800 एटी टाईम लाईक होते.
हो, भरपूर.
म्हणजे तुमचं चॅनल पण सर्वजण पाहतात. मी म्हणतो तुम्हाला, मला काय यातलं कळतं इंटरनेट नेटमधलं, तुम्ही म्हणले की मी म्हणतो तुम्हाला फक्त रील्स करा, पण तुम्ही लाईव्ह केलं ते खरंच चांगलं आलं.
नाही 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 खरं प्रेक्षक आहे ना वेगळं बघण्याचा.
प्रेक्षकांना वेगळं वाटायला नको, खूप चांगलं तुम्ही पण काम केलं, सगळ्यांनीच केलं. आमचे सगळे टीम, त्यांचं मी मनापासून कौतुक करेन की म्हणजे बार छोट्यापासून मोठ्यापर्यंत कुठल्याही नावाचं का मी जरी पुढं असेल तरी पाठीराखे आमचे भरपूर आहेत, त्यांनी पण खूप मदत केली.
नक्कीच.
आणि ज्यांनी आम्हाला फंडिंग मदत केली त्यांनी काय असेल, आता आमचा मित्र आहे तालमीतला उमेश गावडे, हे 2-2.5 लाख रुपयाचं तुम्ही पाहत असाल एवढे, पण सर एक शौकीन म्हणजे तुम्हाला आश्चर्य वाटेल गोष्टीचं की एक रुपया पण घेत नाही, एक रुपया. त्याचं गाव इथं 15 किलोमीटर म्हणजे हे जातं ना आपलं मराठी केसरी भोगावला, तर ते त्याचं गाव आहे, तिथनं येतं यायला मला मी पाहतो की 5 दिवस झालं काम चालू आहे. गाड्या कमीत कमी त्याच्या 25 गाड्या इथं मटेरियल आलेलं आहे, 25 गाड्या मटेरियल परत जाणार आहे, पण डिझेलचे पण पैसे घेत नाही. म्हणजे असे लोक आपल्याला भेटतात. त्यानंतर शिंदे आहेत आपले लाईटवाले, म्हणजे आपण सेटअप पण तोच ठेवला आहे लोकांना अनेक म्हणजे लोक आपल्याला त्यामुळे मदत करतात. आपण आणि चांगलं काम केलं तर नक्कीच तुम्हाला मदत भेटेल. तर सगळ्यांनी अशा कुस्त्या घ्यावं आणि मग अशी रासकर बापू बोलली की खरंच काटा कुस्त्या घ्या, उगाच काहीतरी करू नका.
नक्कीच.
आणि एक लोकांचं प्रेम आहे ते मग त्यातनं कमी होईल कुस्ती क्षेत्रातनं आणि मग आपल्यालाच खूप वाईट दिवस येईल त्यातनं असं मला वाटतं. त्यामुळे खरंच कुस्त्या चांगलं एवढा तुम्ही आणि चांगल्या कुस्त्या घ्या. 100 घ्यायचं बजेट असेल ना तुमचं, मी म्हणतो 25 कुस्त्या, 25 कुस्त्या घ्या, पण काटा घ्या.
नक्कीच. धन्यवाद. खूप चांगलं मैदान झालं, त्याबद्दल खरोखर तुमच्या गावकऱ्यांचं तुमचं मनापासून कौतुक आहे. धन्यवाद.